नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण उभे आहोत बोरीमध्ये. इंदापूर तालुक्यातलं हे गाव आहे. अतिशय प्रगतिशील असं हे गाव आहे. द्राक्षाचे एक्सपोर्टर म्हणून या गावाची ओळख आहे. पण आपल्या इथले प्रगतिशील शेतकरी यांनीही या ठिकाणी एक नवीन प्रयोग म्हणून जांभळाची लागवड केलेली आहे आणि या ठिकाणी 100% लागवडीपासून तर आत्तापर्यंत हे ग्रीन केअर ॲग्रोचं पूर्ण शेड्यूल या ठिकाणी चाललेलं आहे. तर पहिल्यांदा आपण शेतकऱ्याचा परिचय करून घेऊयात. नमस्कार.
हॅलो.
आपलं काय नाव साहेब?
माझं नाव पांडुरंग भुसे.
पांडुरंग भुसे साहेब, आपलं हे इंटरक्रॉपिंग आपण केलेलं आहे की हे या अगोदर यामध्ये आपण पेरूचं पीक लावतं आणि त्यासोबत इंटरक्रॉप म्हणून आपण जांभळाची लागवड केली होती.
हो.
बरोबर. किती एकर क्षेत्र आहे हे?
हे 1 एकर क्षेत्र आहे.
1 एकर क्षेत्र आहे. बरं, याची जांभळाची लागवड करून याला किती दिवस झालेत? म्हणजे हे किती वर्षाचं पीक आहे आपण जे बघतो आहोत?
हे 4 वर्ष झालेले आहे.
हे चौथं वर्ष आता चालू आहे.
चौथं वर्ष चालू आहे.
चौथं वर्ष चालू आहे. हे 4 वर्ष म्हणजे चौथ्या वर्षाचं हे झाड आहे. आपण झाडाची ग्रोथ बघू शकतो, झाडाची उंचीही आपण बघू शकतो. इंटरक्रॉपिंगमध्ये पिंक तैवान नावाचं हे पीक घेतलेलं होतं यांनी आणि यामध्ये 3 हार्वेस्टिंग यांनी केलेले आहेत. आणि आता हे पीक जे आहे हे आता हे अप्रूट करणार आहेत, म्हणजे हे काढून टाकणार आहेत. तर या ठिकाणी आपण यावर्षी अर्लीमध्ये सुद्धा यामध्ये फ्लावरिंग घेतली होती जांभळामध्ये. तर साधारण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये यामध्ये फ्लावरिंग आली होती.
फ्लावरिंग आली.
पण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जी फ्लावरिंग आली तर त्यामध्ये इथं गारपीट झाली होती, गाराचा पाऊस पडला होता आणि त्यामध्ये यात जी सेटिंग झालेली होती ही सगळी जी आहे ती नष्ट झाली. त्यातली काही सेटिंग शिल्लक आहे, त्याचा बाईट मी व्हिडिओमध्ये टाकलेलाच आहे. पण आत्ता सध्या एप्रिल महिना चाललेला आहे. एप्रिल महिन्याची आजची आहे 13 तारीख. तर आज आपण बघू शकतो की या झाडावरती हे चौथ्या वर्षाचं पीक आहे आणि या झाडावरती फ्लावरिंग जर आपण बघितली तर अशी भरपूर मोठ्या प्रमाणात इथं फ्लावरिंग आहे, सेटिंगसुद्धा झालेली आहे. आणि प्रत्येक झाड आपण जर इथं बघितलं तर हे पूर्ण झाड जे आहे ते पूर्णपणे यामध्ये लदून गेलेलं आहे फुलांनी आणि तेवढीच सेटिंग या ठिकाणी दिसते. मधमाशी देखील भरपूर आहे. तर भुसे साहेब, मला एक गोष्ट सांगा, आपण किती वर्षापासून हे जांभळाचं पीक या ठिकाणून आपण हार्वेस्ट करतोय? गेल्या वर्षी आपण यातलं
गेल्या वर्षी आपण हार्वेस्ट केलं होतं. दुसऱ्या वर्षी बी आपल्याला थोडी लागली होती, तिसऱ्या वर्षी जास्त लागली. आता फुल माल लागला.
फुल माल लागलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, इथं लागवड केल्यापासून दुसऱ्या वर्षी आम्ही काही थोड्या प्रमाणात माल या ठिकाणी घेतला होता. 100 झाडांपैकी 25 ते 30 झाडांवरती आमचा माल लागला होता. त्यानंतर दुसऱ्या वर्षी म्हणजे तिसरं वर्ष जे या पिकाचं होतं त्यावेळेला प्रत्येक झाडावरती थोडा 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 माल आम्हाला लागला. त्या वर्षी देखील आम्हाला गारपिटीनं बऱ्यापैकी नुकसान दिलं होतं, तरी देखील आपण साधारण 100 ते 180 रुपयापर्यंत हा माल विकलेला आहे.
गारपेटीने.
आणि हे तिसरं पीक आणि पिकाचं चौथं वर्ष आहे आणि यावेळेला फ्लावरिंग आणि सेटिंग या भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसते. बऱ्याचशा जांभूळ उत्पादक शेतकऱ्यांचं आत्तापर्यंतची अडचण अशी आहे की जांभळाचं पीक लावल्यानंतर 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्षापर्यंत त्याला फ्लावरिंग येत नाही. तर जर आपल्याला आपल्या जांभळाच्या बागेतनं अतिशय भरघोस असं उत्पन्न घ्यायचं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आहे. नमस्कार.